नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, एक छोटासा व्हिडिओ मी तुम्हाला या ठिकाणी शेअर करतोय. महाराष्ट्रामध्ये एखाद्या विद्यार्थ्याला मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये किंवा इंजिनिअरिंग, फार्मसी, नर्सिंग अशा कुठल्याही प्रवेश प्रक्रियेमध्ये जायचं असेल आणि मागील एक वर्षामध्ये जर त्याचा गॅप असेल, शैक्षणिक गॅप असेल, तर अशा वेळेस या विद्यार्थ्यांना गॅप सर्टिफिकेट काढावं लागतं. हे गॅप सर्टिफिकेट म्हणजे त्या मागील वर्षभरामध्ये तुम्ही कुठेही ॲडमिशन घेऊन शैक्षणिक सुविधेचा लाभ घेतलेला नाही, अशा प्रकारचं ते एक प्रकारचं शपथपत्र असतं, जे की सगळीकडं गॅप रिपीट करणाऱ्या किंवा गॅप असणाऱ्या मुलांना ॲडमिशनच्या प्रक्रियेच्या वेळेस जे तर उपलब्ध करून द्यावं लागतं, जिथे ॲडमिशन प्रक्रिया होत असते. आता सगळ्यात इम्पॉर्टंट, हे गॅप सर्टिफिकेट कुठं काढायचं असतं? तर तहसील ऑफिसमध्ये किंवा नोटराईज जे वकील असतात, अशा वकिलांकडे तुम्हाला हे गॅप सर्टिफिकेट अगदी सहज काढून मिळतं. बऱ्याचदा नोटराईज वकिलांकडे तर याचा फॉर्मॅटच टाईप केलेला असतो. तुमचं नाव, गाव, गरजेनुसार जे डिटेल्स आहेत, शैक्षणिक वर्षाचा गॅप आहे, तो तिथे मेन्शन करून तुम्हाला गॅप सर्टिफिकेट अगदी लगेचच उपलब्ध करून भेटतं. त्यानंतर हे जे सर्टिफिकेट आहे यावर नेमकं काय मॅटर आहे, तर जसं की तुमचं नाव असेल, तुम्ही केव्हापासून तुमचा गॅप आहे त्या संदर्भातले डिटेल्स असतील. बाकी इतर जे म्हटलं तर तुमचं ॲड्रेस वगैरे बाकीच्या या सगळ्या काही गोष्टी ज्या आहेत ॲडिशनली त्या ठिकाणी उपलब्ध असतात. आणि कुणाला लागतं जर असं आपण विचारलं तर सगळ्यांनाच लागतं, ज्यांचं ज्यांचा गॅप आहे. मग तुम्ही मेडिकलच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेत असाल, तुम्ही इंजिनिअरिंगच्या प्रक्रियेत भाग घेत असाल, नर्सिंगच्या किंवा फार्मसीच्या किंवा इतर कुठल्याही, ज्या ज्या विद्यार्थ्यांना 2025-26 सेशनमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे आणि मागील एक वर्षभराचा त्यांचा गॅप आहे किंवा 2 वर्षाचा गॅप आहे, तर जे गॅप आहे ते व्यवस्थित मेन्शन करून तुम्हाला हे सर्टिफिकेट वकिलांकडनं किंवा तहसील ऑफिसमधनं रितसर मिळतं. ज्या ज्या मुलांचा लास्ट इयरला गॅप होता, अशा सगळ्या मुलांनी गॅप सर्टिफिकेट नक्की काढून ठेवावं, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये मग तुम्हाला तुमची धावपळ होणार नाही किंवा तुमची गडबड होणार नाही. महत्त्वाचे अपडेट आपल्या सगळ्यांसाठी. Thank you.